माजी आमदार रमेश कदम यांनी कार्यकर्त्यांना विचारून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेणार असल्याचं सांगितलं.
मोहोळचे माजी आमदार रमेश कदम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना MIM कडून इच्छुक असल्याबाबत विचारलं असता ते म्हणाले की MIMचे पदाधिकारी मला भेटले असून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती केली. मी अद्याप निवडणूक लढवण्याबाबत निर्णय घेतला नसून कार्यकर्त्यांची बैठक घेऊन अंतिम निर्णय घेणार असल्याचं माजी आमदार रमेश कदम यांनी स्पष्ट केलं.
आणि तुम्हाला उमेदवार म्हणून ज्या गोष्टी तुमच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा होतात, तर मला देखील माझ्या कार्यकर्त्यांशी बोलायचं आहे. मला देखील माझ्या सोबत काही वरिष्ठ नेते जे कम्युनिकेशनमध्ये आहेत, मग ते सर्व पक्षाचे आहेत, त्यांच्याशी चर्चा करून मग या संदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. आणि येणाऱ्या 28 तारखेला, 28 एप्रिलला मोहोळच्या मार्केट यार्डामध्ये जाहीर सभा घेऊन आपण एक राजकीय भूमिका त्या ठिकाणी लॉन्च करणार आहोत.